हा ताई, हा हा हा, तुम्ही ज्या डिझाईन दाखवले होतात ना त्याच डिझाईन मी धाडेलेत. हा, 7-8 दिवस मग जाई बरोबर.
मॅम मॅम थांबा.
हा, एक मिनिट थांबा. हा बोला.
आपकी रील देखी थी मैंने वो मराठी के पेज पे.
हाँ तो बोलिए, क्या हो गया?
मैं महाराष्ट्र से आया था साड़ी खरीदने.
हाँ.
आप बोल रहे थे सस्ती साड़ी यहाँ पे मिलती है, ये अजमेरा फॅशन.
अरे भाऊ, मग मराठी मा बोल, खानदेश मा बोल, काय पाहिजे तुले?
मला साडी लेणी होती, मी धुळा जायगा गेलो होतो, तुम्ही रील देखी सान.
हा हा हा, मग चांगली गोष्ट शे ना भाऊ. काठे अजमेरा फॅशन शे ना, आठे सस्त्या साड्या भेटतीस.
हा, ते तर मला माहितीच आहे, पण मला हे काय कन्फ्युजन होतं की तुम्ही जे साड्या सांगितल्या ना ते फक्त ऍडव्हर्टाइजमेंट करेल का खरं मासे का खोटं शे ते.
हा हा, तुले मनावर भरोसा नाही वैर ना?
भरोसा तर मला कोणावरच नाही होत ताई.
तुले आते मनावर नाही भरोसा होणार, पण आठे हा बरोबर शे.
डोळ्यावर देखील वस्तू यकीन वस ना.
मग चाल, मी तुले दाखाडे देस, चाल
हा, देखाडा, डोळ्यावर देखाडा.
ये रे भो मना बरोबर चाल, मी तुले दाखाडस. या दाख, 99 पासून आठे सुरुवात आहे प्रिंटेड साड्यासनी आणि लेसवाल्या साड्या फक्त 215 पासून सुरुवात आहेत. आणि या वर्क साड्या दखेल आहे ना भाऊ तू, या फक्त 121 पासून सुरुवात आहेत दख. आणि या हेवी वर्क वाल्या साड्या फक्त 800 पासून सुरुवात शेतस. आणि आहे कॉटननी साडी फक्त 105 पासून सुरुवात शे. आणि अशा पैठण्या फक्त 800 पासून सुरुवात शे. तू गर्दी दाखिले पहिले, गर्दी केवढी शे. आता तर तुला भरोसा वही जाई ना की आठे सस्त्या साड्या भेटतीस की नाही भेटतीस. आता तर तू दख्यात साड्या. चाल, मी तुला अजून काय दाखाडस दख. आठे तू दाखिले या पुतळा शेत ना, यासले कपडा लायला दाखिले तू पहिले, कितला भारी भारी शेत. या सुद्धा आठे भेटतस. आहे काउंटर कितलं मोठं शे. आठे ड्रेस मटेरियल आहे, अरे कस्टमर बी चालू शे दाखिले. ड्रेस मटेरियल म्हणजे आहे कपडा शिवाना आई देखिले, आई सुद्धा भेटस आठे. आई देखली कितलं भारी डिझाईन आहे, पॅटर्न आहे. आठे खुलेले कितला मस्त मस्त पॅटर्न शेत. अशी एक शे बडकर एक कपडा देस अजमेरा फॅशन. आठ तट परत नुसता सूट मटेरियल ना काउंटर शे भो दखिले. आणि आता तर लग्नाचा सीझन येतोय भाऊ, मग लेहंगा तर आपल्याला लागतच असतो. दखिल्या मंडळी, हा दखिल्या मंडळी, मस्त 680 पासून सुरुवात शे आठे.
हा, लागते ना.
दखिल्या कितला मस्त लेहंगा शे. लगन माशाच लेहंगा घालतास की नाही पोरी? तर मंडळी, जर तुम्हाला ही इथून बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर अजमेरा फॅशनला या. आणि जे पण मी तुम्हाला कलेक्शन दाखवले आहे त्यामध्ये स्टार्टिंग प्राइस असणार आहे काउंटरची. त्या काउंटरमध्ये सर्व प्रॉडक्ट वेगवेगळ्या रेंज आणि वेगवेगळ्या क्वालिटीचे तुम्हाला मिळणार आहे. सेट टू सेट होलसेलमध्ये या ठिकाणी कपड्यांचे दरेक व्हरायटीज तुम्हाला मिळत असते. भावा, आता तर विश्वास झाला की नाही तुला?
हा, झाला ना ताई.
तर नक्कीच भाऊला तर झाला आहे विश्वास. मंडळी, तुम्ही पण एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला.